ॉशिंग पद घेची गरज म्हणजे त्या पदं मेळ ना तर केना इलेक्टन येऊ न साधोपंच येऊना आणि कोणी पदारू देऊना म्हणून ते मशी उमेद असा म्हणून तो भोवता बट हजो अर्थ हे नू की तू समाजा परत परत पुलिशेन वरपे कोर्टात वरपचे असे करू ज्या समाज असा समाज म्हणजे एक फेमिली फेमिलीन आपण मिळून मिसळून राहू जे एक कोणाचे चुकता जे त्याचे कडे वचन तो बरं सजवूक जाय आणि त्या आपल्याकडे घेऊ जसे नेत्या परत पुलिशेन परत प्रेसाकडे परत कोर्टात घालपचे असे काल त्याने ते प्रेस घेतात ना, माझे नाव घेतले आणि सांगले रे आपण तो तारा आरोलकर म्हणून त्याच्यावर कंप्लेंट येला आणि आपण त्याचे स्कुटनी करतलो आणि त्याचे जी कास्ट सर्टिफिकेट आपण इश्यू केल्या ती भायर मारतलो हे जर असा असलेले समाजाचो आणि लिडर म्हणून कित्याक भोंवता हांव म्हणता आम्ही फाल्यां जे जी जे जी जी इल्लीगल कमिटी असा ती बाहेर पडटली तेतून कांयच डावट ना देव रुद्रेश्वर आहात आमच्या बरोबर आणि रुद्रेश्वराची रुद्रेश्वरा यात्रा फाल्यांच्यान स्टार्ट जाता जर रथयात्रा स्टार्ट जाता आनी आणि ज्यापेन सत्तावीस तारखेर रुद्रेश्वराची यात्रा परत वयतली रथ तेज्या पहिली जर आमकां बरी साथ दिली जाल्यार ही इल्लीगल कमिटी स्ट्रायक डाऊन जातली हेतून कांयच डावट ना हा म्हणता ह्या देवानंद नायकात आणि जी कमिटी आम्ही जे कॅन्सलेशन करपाक कर नावांडपची जसं आमचा एक सिनियर लिडर असा उपेंद्र नाईक त्यांचे उपेंद्र गावकार त्यांचे कॅन्सल केलेले आहे असे तुषार राशोलकरची कॅन्सल केलेली आहे आज माझे कॅन्सल कर हे तुम्हाला करपचं असा फाल्या आमचेकडे जर ही कमिटी येली ज्या हा ह्या देवानंद नाईक आणि त्याचे जितके कमिटी मेंबर त्याच्या भुग्यांक हा भंडारीच म्हणून समाजतो आणि त्यांना भंडारी जो स्टेटस देतो त्यानी जे राजकारण केलं आणि त्यांनी जो समाजकारण केलं हे आमच्या भंडारेच्या बांधवांमध्ये दुफोळी निर्माण कर तसे कर करपचे ना सगळ्यांना एकीकडे हाडपचे आणि समाज कितको स्ट्रॉंग जातो आणि समाजाचे जे जे जा स्ट्रॉंग जातले तेन आम्ही कितीतरी फुडे समाजात करू शकतात धन्यवाद